मुलांमध्ये दिवसेंदिवस वाढत भावनिक असंतुलन हे सध्या पालकांसमोर असलेलं फार मोठ प्रश्नचिन्ह आहे काही लहान मुलं मोबाईल स्क्रीनवर काहीतरी बघत बघतच जेवण्याचा हट्ट करतात काही मुलं अभ्यास सोडून तासन तास व्हिडिओ गेम खेळत बसतात घरात एकटच बसून व्हिडिओ पाहत आहे पालक हो यापैकी कोणत्याही किंवा याही व्यतिरिक्त कोणत्या प्रसंगांना तुम्ही सामोरं तर तुमच्यासाठी एक गुड न्यूज आहे नमस्कार मी चंद्रकांत चीफ काउन्सिलर मिशन काउन्सिलिंग आणि गेली बेचाळीस वर्ष मी मुलं पालक आणि शिक्षक यांना वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून मार्गदर्शन करत आलो आहे मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे एक लाईव्ह वेबिनार चला डिजिटल युगातल्या मुलांना समजून घेऊया या मध्ये सहा वेगवेगळी पॉवर पेरेंटिंग सिक्रेट्स मी सांगणार आहे त्यातून तुम तुम्हाला मुलांच्या विविध समस्या कशा हँडल करायच्या याविषयीची एक ठोस दिशा तुम्हाला मिळेल हे वेबिनार अटेंड करणाऱ्या लोकांसाठी तीन लाख रुपयापेक्षाही जास्त व्हॅल्यू असलेले सहा वेगवेगळे वेग बोनसेस दिले जाणार आहेत चला तर मग जरा तुमचं नाव रजिस्टर लवकरच आपण भेटूया आणि डिजिटल युगातल्या मुलांना समजून घेऊया